महाराष्ट्राचं राजकारण पुन्हा एकदा तापलं आहे. एकनाथ शिंदे, देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार हे तिन्ही नेते एकाच युतीत असले तरी आतून मात्र सगळं काही ठीक नाही. एका बाजूला फडणवीस शिंदेंना झिरो करण्याच्या तयारीत आहे, तर दुसरीकडे भाजपाचे स्थानिक नेते उघडपणे म्हणताय, शिंदे चालतील पण अजित पवार नको. मात्र पुण्यात हीच वाक्य उलट आहे, अजित पवार चालतील पण शिंदे नको. आणि एवढ्यावरच मर्यादा नाही, तर शिंदेंच्या सुरू केलेल्या अनेक योजना आता थांबल्या जात आहे. म्हणजेच परिस्थिती गंभीर आहे. 12 नोव्हेंबर हा दिवस शिंदेसाठी राजकीय फैसला ठरू शकतो. पण नेमकं घडतंय काय? चला सगळं एक एक करून समजून घेऊया. पार्श्वभूमी, शिंदे विरुद्ध फडणवीस वाद कसा वाढला? 2022मध्ये एकनाथ शिंदे उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाला विरोध करून शिवसेना तोडली, तेव्हा भाजपाने त्यांना पूर्ण सपोर्ट दिला. राज्यपालापासून सुप्रीम कोर्टापर्यंत भाजपाचं पूर्ण संरक्षण शिंदेंना मिळालं, पण खरं नेतृत्व शिंदे यांच्या नावावर राहिलं. सुरुवातीला दोघांमध्ये सुसंवाद दिसत होता, पण हळूहळू वाद वाढू लागले. फडणवीस यांना वाटू लागलं की शिंदे यांचं वर्चस्व जास्त वाढतंय, तर शिंदे यांच्या गटाला वाटलं की भाजप सर्व निर्णय स्वतः घेतोय. राजकीय समान भागीदारी ही कल्पना केवळ कागदावर राहिली. आता सगळ्यात ताजं उदाहरण म्हणजे छत्रपती संभाजीनगर येथे शिंदे गटाचे 2 आमदार आहे आणि भाजपाचं फक्त एकच आमदार आहे. तरीही भाजप स्थानिक स्तरावर मोठे भाऊ असल्यासारखं वागतोय. तिकडच्या बैठकीत स्थानिक पदाधिकाऱ्यांनी स्पष्ट सांगितलं, युतीत लढायचं असेल तर शिंदे चालतील पण अजित पवार नको. या वक्तव्यामुळे शिंदे गट आणि भाजप यांच्यातील अंतर्गत संघर्ष पुन्हा चर्चेत आला आहे, कारण या विधानाने थेट पुण्याच्या राजकारणालाही हलचल निर्माण केली आहे. पुण्यात मात्र अगदी उलट आहे. इथे अजित पवारांची पकड मजबूत आहे आणि त्यांचे गट प्रमुख स्पष्ट सांगतात, आम्ही स्वतः लढू, शिंदे सेनेसोबत नको. म्हणजे छत्रपती संभाजीनगरमध्ये शिंदेंचा विरोध आणि पुण्यात अजित पवारांचा विरोध, या दोन्ही वेळी भाजपाला एकाच वेळी दोघांचं सांभाळणं कठीण जात आहे. महायुतीतील अंतरंग ताणतणाव आता सर्वांसमोर येत आहे. गेल्या काही महिन्यात शिंदेंनी सुरू केलेल्या अनेक योजना अचानक बंद करण्यात आल्या आहे. उदाहरणार्थ आनंदाचा शिधा ही योजना जी जनतेला थेट लाभ देणारी होती, ती देखील थांबवण्यात आली. अनेक निर्णय ज्यावर शिंदे यांची छाप होती, तेही आता फडणवीस यांच्या स्तरावर थांबवले गेले आहे. यामागे राजकीय आणि प्रशासकीय दोन्ही कारणं सांगितलं जात आहे. पण आतल्या सूत्रानुसार भाजप आता शिंदेंना साईडलाईन करण्याच्या मूडमध्ये आहे, कारण शिंदेंच्या काही निर्णयामुळे फडणवीस यांची प्रतिमा मागे पडत असल्याचंही काही नेत्यांचं मत आहे. सर्वात मोठा टर्निंग पॉईंट म्हणजे 12 नोव्हेंबर. या दिवशी सुप्रीम कोर्टात ठाकरे विरुद्ध शिंदे गटाचा अंतिम फैसला येणार आहे. या खटल्यात दोन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिली, निवडणूक आयोगाने शिंदेंना पक्ष आणि चिन्ह दिलं होतं आणि दुसरी, ठाकरे गटानं त्यावर विरोध दाखल केला होता. ठाकरे गटाचं म्हणणं आहे की हा निर्णय संविधानाविरोध आहे. पात्रतेचा नियम लावला असता तर शिंदे गटाचे 16 आमदार अपात्र ठरले असते आणि जर तसं नसेल तर मग ठाकरे गटाचेही 14 आमदार अपात्र ठरले पाहिजे होते. पण कोणालाही अपात्र ठरवण्यात आलं नाही, म्हणून दोन्ही गट वैध आहेत असा तर्क दिला जातोय. आता न्यायमूर्ती सूर्यकांत आणि CJI Bhushan Gavai यांच्या समोर हा विषय येणार आहे. यातूनच ठरणार आहे शिंदे सरकार टिकणार का की सत्तेचा पाया हलणार.
जर कोर्टाचा निकाल शिंदेच्या विरोधात गेला तर परिस्थिती खूप गंभीर होऊ शकते. त्यांचं पक्षचिन्ह आणि नाव दोन्ही हातातून जाऊ शकतात. अशा स्थितीत त्यांच्याकडे दोन पर्याय राहतील. एकतर भाजपात विलीन होणं किंवा नवीन पक्ष उभा करणं. पण दोन्ही मार्ग कठीण आहेत, कारण सध्या त्यांचे काही प्रमुख मंत्री देखील अडचणीत सापडले आहेत. संजय शिरसाट यांच्या भूखंड व्यवहारापासून ते योगेश कदम यांच्या चौकशीपर्यंत अनेक प्रश्न निर्माण झालेत. या सगळ्यामुळे शिंदे गटात अस्वस्थता आहे आणि काही आमदार पुन्हा सेफ साईड शोधताय. गेल्या 2 वर्षात भाजपाने शिंदेंना संपूर्ण संरक्षण दिलं, पण आता परिस्थिती बदलताना दिसते. भाजपाला वाटू लागलं आहे की शिंदे जास्त स्वतंत्र होत आहे आणि पक्षाच्या धोरणांपेक्षा स्वतःचं राजकारण पुढे नेत आहे. म्हणूनच यावेळेस भाजप कोर्टात शिंदेंना वाचवण्याची पूर्ण ताकद लावेल का, हा प्रश्न सर्वांच्या मनात आहे. जर नाही लावली तर शिंदेंचं राजकीय भविष्य संकटात येऊ शकतं आणि महायुतीतून अजित पवारांसह शिंदेंनाही सुद्धा बाहेरचा रस्ता दाखवला जाऊ शकतो. आगामी काळात महाराष्ट्र राजकारण अधिक नाट्यमय होईल, कारण इथे मैत्रीपेक्षा हितसंबंध आणि सत्ता टिकवणं हाच मुख्य खेळ आहे. या प्रकरणावर तुमचं मत काय? शिंदेंना भाजप वाचवेल का की सोडून देईल? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर महाराष्ट्रातील प्रत्येक राजकीय रसिकांपर्यंत शेअर करा आणि महाराष्ट्र 360 चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.